और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील एका कंपनीतील वॉचमॅनच्या केबिनमध्ये लपून बसलेल्या चार फूट लांबीच्या घोरपडला सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल यांनी पकडून तिला जंगलात सोडून तिची सुटका केली आहे. अंबरनाथ पश्चिमेतील I T I कॉलेजजवळ एका कंपनीतील वॉचमॅन केबिनमध्ये रात्री ही घोरपड शिरली होती. त्यामुळे केबिनमधील वॉचमन चांगलेच घाबरले होते. केबिनमध्ये कोणता तरी वेगळाच प्राणी शिरला आहे असं वॉचमन यांनी कंपनीचे मालक अर्जुन राठोड यांना सांगितलं. राठोड यांनी त्वरित सर्पमित्र प्रकाश गोहिल यांना कॉल करून सांगताच त्वरित सर्पमित्र आकाश प्रकाश गोहिल यांनी रात्री साडेबारा वाजता त्या कंपनीकडे धाव घेतली. आकाश यांनी वॉचमनच्या केबिनमध्ये शोध घेतला असता चार फूट लांबीची मोठी घोरपड त्या ठिकाणी लपलेल्या अवस्थेत दिसली. त्यांनी त्या घोरपडीला त्वरित पकडलं. ती घोरपड चार फूट लांबीची असून ती अजिबात विषारी नसते असं त्यांनी वॉचमनला सांगितलं. त्यामुळे घाबरलेल्या वॉचमनलाही दिलासा मिळाला. ही घोरपड कोणता तरी भक्ष्य शोधण्यासाठी त्या वॉचमनच्या केबिनमध्ये आली असावी असं अक्षय गोहिल यांनी सांगितलं. या घोरपडीला इंग्रजीत मॉनिटर लिझर्ड असं म्हणतात. ही घोरपड खूप शक्तिशाली असते. पकडण्यात आलेल्या या घोरपडीला आकाश गोहिल यांनी अंबरनाथ येथील जंगलात सोडलंय. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.